श्री स्वामी समर्थ. Thank you, तुम्ही मला खूप सपोर्ट करत आहात. मॅचेस मेसेज थ्रू तुम्ही मला एनर्जी रेझोनेट झालेली आहे हे तुम्ही वारंवार सांगत असता. हा मेसेज तुमच्यासाठी रेझोनेट होत आहे. हा परमेश्वराने मेसेज तुम्हाला पाठवलेला आहे. आणि आता रीडिंग जी चालू आहे, मी आता जी एनर्जी घेत आहे ती यासाठी घेत आहे की काय आहे तुमच्या भाग्यात, तुमचं भाग्य तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे. नकारात्मक गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी <clears throat> sorry का कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घेऊन येत आहे, परमेश्वर तुम्हाला काय गाईड करत आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला आहेत तुमच्या डेस्टनीमध्ये, तुमच्या नशिबामध्ये, हे आपण बघणार आहोत. भाग्यात तुमच्या काय आहे, भाग्य तुमचं काय सांगत आहे, पास्ट फ्युचर काय घेऊन येत आहे तुमच्या फ्युचरमध्ये. जस्टिस बॉटममध्ये आहे जस्टिस. रीडिंग करायला बसायच्या अगोदर मला असं व म्हणजे वाटलंसुद्धा नव्हतं की मी रीडिंग आता कोणत्या विषयावर करणार आहे किंवा मला काय रीडिंग केली पाहिजे. पण हे मला स्वतःहूनच मनात आलं की आज भाग्याविषयी, आपल्या स्वतःच्या करिअरविषयी, भाग्याविषयी आपण काहीतरी रीडिंग करूया, हे स्वतःहूनच माझ्या मनात आलं, म्हणून ही रीडिंग मी आता स्टार्ट करत आहे, तुमच्यासाठी ही रीडिंग करत आहे. तुमची एनर्जी मी आता सांगते की तुमच्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे होऊन गेलेले आहेत. भूतकाळातल्या काही गोष्टींनी तुम्हाला खूप छळलं आहे, त्रास दिलेला आहे, फायनान्शियली खूप पैशाकडून तुम्हाला त्रास झालेला आहे. तुमच्या आयुष्यात स्वप्न तुमची खूप होती, पण ती स्वप्न पूर्ण होताना दिसली नाहीत. तुमच्या आर्थिक नुकसान पण दिसत आहे. आर्थिक म्हणजे काही गोष्टी तुमची स्वप्न होती, ती इमॅजिन करत होता तुम्ही, ती स्वप्न तुम्ही बघितली होती, पण त्यासाठी जे आपल्याला आर्थिक गरजा लागत असतात, जे पैशाकडून जे आपल्या गरजा पूर्ण होत नाही आहेत, ते स्वप्नसुद्धा तुमचं तुटलेलं आहे, ते अपूर्ण राहिलेलं आहे.
जॉबसाठी म्हणा, घरा घरातल्या कोणत्याही कामासाठी म्हणा, कोणत्याही कामासाठी, स्वतःसाठी, स्वतःवर काही गोष्टी आपण म्हणत असतो की आपल्या स्वतःसाठी काहीतरी आपण स्वतः खर्च करावं. आपण एक चांगले पर्सन म्हणून प्रत्येकालाच वाटत असतं आपले चांगले कपडे असावेत, आपण घड्याळ घ्यावं, आपल्याकडे मोबाईल असावा, आपल्याकडे नवीन असं स्टँडर्ड कपडे वगैरे आपले सगळं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तशीच तुमची भूमिका आहे की सगळे स्वप्न तुमची होती स्वतःबद्दल, फॅमिलीबद्दल, करिअरबद्दल, पण ते पैशाकडून काही गोष्टी तुमच्या होऊ शकलेल्या नाही आहेत. आर्थिक गरजा तुमच्या कंप्लीट होताना दिसत नाही आहेत. ते भ भूतकाळात भूतकाळातल्या ह्या गोष्टी आहेत. हे तुमच्या काही गोष्टी आर्थिक गरजा पूर्ण न झाल्यामुळे तुम्हाला सगळं इनबॅलन्स झालेलं आहे पहिल्याच्या काळात, म्हणजे भूतकाळातल्या गोष्टी आहेत. त्यामुळे तुमचं भूतकाळ खूप डिस्टर्ब गेलेला आहे. तुम्हाला अति त्रास झालेला आहे त्या गोष्टींचा, हिनवलेला आहे, तुम्हाला बाहेर टाकलेलं आहे सगळ्यांच्या, म्हणजे जे नातेवाईक तुमचे असतील, मित्रमंडळी असतील, फॅमिली असतील, सगळ्यापासून तुम्ही वेगळे दिसत असशील किंवा तुम्ही त्यांची बरोबरी कदाचित करत नसशील, करू शकत नसशीला. या ग या या कारणामुळे हे भेदभाव ठेवून तुम्हाला कदाचित वेगळी वागणूक देण्यात आली. तुम्हाला या वागणुकीमुळं टोमणे कुणीतरी देण्यात आले, कुणीतरी बोलण्यात आलं, काही गोष्टींनी तुम्हाला टॉर्चर करण्यात आलं. म्हणजे तुमच्या परिस्थितीवरून तुम्हाला दोष देण्यात आलं की हां, ह्याची काय लायकी आहे, ह्याची हा काय आपली बरोबरी करणार. अशा काही गोष्टींना तुम्ही सगळ्या गोष्टी तुमच्या माइंडमध्ये रात्रीची म्हणजे झोपसुद्धा लागत नव्हती तुम्हाला. रात्रीच्या त्या गोष्टी बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंतसुद्धा तुम्हाला ह्या गोष्टींमुळे झोप लागत नव्हती. भूतकाळातल्या गोष्टी आहेत या. स्वप्न खूप होती, भरपूर स्वप्न होती होती पण छळणारे खूप आहेत. आयुष्यामध्ये खूप त्रास झालेला आहे तुम्हाला सगळ्या गोष्टींचा. प्रेमाने भरलेलं म्हणजे तुम्ही स्वतः एक प्रेममय व्यक्ती आहे. प्रेममय व्यक्तिमत्व तुमचे आहे. परमेश्वराने एक भरलेला कप तुमच्या आयुष्यात दिलेला आहे, पण ते काय झालेलं आहे, वेळोवेळी तुम्हाला त्या गोष्टीची साथ मिळालेली नाही आहे. साथ मिळालेली नाही आहे. त्या गोष्टी तुमच्या ज्या हव्या आहेत, ज्या होणार व्हायला पाहिजे होत्या, त्या गोष्टी तुमच्या अजिबात घडलेल्या नाही आहेत पास्टमध्ये. आणि आत्ता जी एनर्जी आहे त्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये एक बदल घडला. तुमच्या आयुष्यात एक बदल घडून एक वर्षापूर्वी एक वर्षापूर्वी एक वर्षाचीच एनर्जी दिसत आहे मला इथे. एक वर्ष, चार वर्ष, या चार वर्ष आणि एक वर्षात तुमची एनर्जी इतकी म्हणजे बदल घडवला तुम्ही ह्या सगळ्या परिस्थितीतून. सगळ्याकडूनच तुम्ही एक छान ग्रोथ करून एका चांगल्या टप्प्यावरती येऊन पोचला होता, पोचलेला आहात. आत्ता सध्या पोचलेला असताना तुमच्याकडे सगळ्या गोष्टींची ग्रोथ झाली, पैसा, प्रॉपर्टी, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आल्या. पण हे सगळं येत असताना तुमच्यामध्ये एक थोडासा अहंकारीपणासुद्धा समाविष्ट झाला. कारण गेल्या पास्टमध्ये तुम्ही ज्या गोष्टी भोगल्या होत्या त्यामुळे तुमच्याकडे आत्ता सत्ता आली. सत्ता आल्यामुळे तुम्हाला थोडंसं कुठंतरी स्वतःमध्ये एक निगेटिव्ह ऊर्जा, म्हणजे एक स्वार्थी स्वभाव कुठंतरी तुमच्या मनात निर्माण झाला होता. मला नक्की कमेंट करून सांगा की हे खरं आहे का? स्वार्थी स्वभाव कुठंतरी म्हणजे निर्माण झाला होता. मी इतकं हे केलं आहे हे तुमच्या मनात गर्व निर्माण झाला होता. एक एक एनर्जी ती निर्माण झाली होती. ह्या एनर्जीमुळे तुमच्या आयुष्यात एक चांगले व्यक्तिमत्व जगाला दिसत असताना तुमचे एवढे सगळे सगळे बदल, एवढे सगळे तुम्ही जे प्रॉपर्टीविषयी म्हणा, सगळ्याविषयी म्हणा, जा जाग जग जागासुद्धा घेतलेली दिसत आहे, जमीन बा घेतलेली दिसत आहे, घर बांधलेले दिसत आहे, कोणी शेती घेतलेली दिसत आहे, शेतीसाठी जागा घेतलेली दिसत आहे. पैशाकडून सगळ्या गोष्टीचे गरजा तुमच्या वेळोवेळी भागत गेलेल्या आहेत. आत्ता या चार वर्ष एक वर्षा अगोदर आत्ताच्या चार वर्ष ते एक वर्षाची एनर्जी आहे. आणि ह्या गोष्टींमुळे तुमच्या काही गोष्टी तुमच्या जवळच्या अनुभविक व्यक्ती अनुभविक व्यक्तीने तुमच्यावर ना काळी जादू, काळी टोना केलेला दिसत आहे. तुम्ही बांधले गेलेला पाहिजे. तुम्हाला ह्या चांगल्या एनर्जीपासून तुम्हाला कुठेतरी पहिल्या एनर्जीमध्ये ढकलून द्यावं असं सुद्धा तुम्हाला केल्या करण्यात आलेलं आहे. तुम्ही आता त्या सिच्युएशनमध्ये आहात. मला हीच एनर्जी दिसत आहे. कुणाला जर ही एनर्जी रेझोनेट होत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. कारण तुम्ही इतकं ग्रोथ करून, इतकी प्रगती करून, जे मॅनिफेस्ट करून, स्वतः एक कष्ट करून, स्वतः बदल घडवून, स्वतः सगळ्या गोष्टी हासिल करून, म्हणजे त्या मिळवून जे जगाला बघवलेलं नाही आहे, जे तुमच्या आजूबाजूला जी लोकं आहेत त्यांना ते बघवलेलं नाही, त्याच लोकांनी तुमच्यावर कटकारस्थान करून तुमच्यावर वाईट शक्ती, वाईट कार ती काळी जादू जी असते ना, ती तुमच्यावर तुमच्यावर टाकलेली आहे. पण ही टाईमलेस आहे. पाच ते एक वर्ष, पाच वर्ष ही एनर्जी तुमच्यावर दिसत आहे. ही एनर्जी तुमच्यावर केलेली अशी दिसत आहे. पाच वर्ष, तीन वर्ष, एक वर्ष, दोन वर्ष ह्या एनर्जीमध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी केलेल्या दिसत आहेत. पण ह्या गोष्टी फार काळ टिकणार नाही आहेत. फार फार काळ टिकणार नाही आहेत. ह्या एनर्जीमधून तुम्ही लगेच बाहेर पडणार आहात. कारण तुम्ही जे कर्मानं, जे कर्म तुमचे पहिल्या काळात, ज्या भूतकाळात ज्या गोष्टी तुम्ही कष्टाने मिळवलेल्या आहेत त्या सहसा कधीच कुणाला संपत नाही आहेत.
ते म्हणे काय आहे, कष्टाचं कधी संपत नाही आणि हरामाचं कधी पचत नाही, अशामधली ही गोष्ट आहे. तुमचं कष्टाचं कधी संपणार नाही. त्यामुळे असल्या निगेटिव्ह गोष्टींचा तुमच्यावर कोणता साईड इफेक्ट होणार नाही आणि टाईमलेस आहे, कधी ते कधी ना कधी तर ते संपून जाणार आहे. त्यांची एनर्जी त्यांच्याकडेच परमेश्वर मागं फिरवणार आहे. तुम्हाला यात काय घाबरण्याची गरज नाही आहे. जे असेल ते परमेश्वर त्यांचं ते बघून घेतील. तुम्हाला फक्त कर्म करत राहाय राहायचं आहे आणि तुमचं फ्युचर असं राहणार आहे की जी तुम्ही गती घेतली होती जी गती घेतली होती त्यात अजून अजून थोडा सपोर्ट परमेश्वर तुम्हाला देणार आहे. परमेश्वराने तो सपोर्ट दिल्यानंतर तुमच्या आयुष्याला इतकी ग्रोथ ग्रोथ निर्माण होणार आहे, इतकी ग्रोथ फास्ट निर्माण होणार आहे की आयुष्यात तुम्हाला जस्टिस मिळाल्याशिवाय राहणार नाही. जस्टिस हा तुम्हाला मिळणार आहे तुमच्या आयुष्यात. सगळे ह्या कर्म जे तुम्ही केलेलं आहे चांगलं तुमच्या लाईफमध्ये, ते तुम्हाला जस्टिस मिळाल्याशिवाय राहणार नाही. अकरा नंबरची अकरा नंबरचं एनर्जी दिसते येणाऱ्या दोन वर्षात तुमच्या आत्ताची एनर्जी आणि बरोबर अकरा महिन्यानंतरची एनर्जी बरोबर. आज ज्या दिवशी आपण रिडिंग बघत असाल असाल त्या दिवशीपासून त्याच्या अकरा महिन्यापर्यंतची एनर्जी, ह्या कालावधीमध्ये तुमची इतकी ग्रोथ होणार आहे की त्यानंतर ती ग्रोथ कधीच थांबणार नाही आहे. छोटे मोठे प्रॉब्लेम्स येत राहतील, पण ग्रोथ ही आयुष्यभरासाठी राहणार आहे. पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहा, कारण तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व खूप छान आहे, एनर्जी खूप छान आहे, कारण तुम्ही कष्टातून शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी भासणार नाही आहे. आणि हरामाचं तुम्ही कधी खाल्लंच नाही आहे, तुम्हाला त्या गोष्टीची सवय देखील नाही आहे, तुम्हाला ते पटत देखील नाही आहे. एनर्जी खूप छान आहे आणि एनर्जी तो जर तुम्हाला पिक झाली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या परमेश्वराचं नाव घ्यायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि मी परमेश्वराला प्रार्थना करीन की ही सगळी एनर्जी तुम्हाला तुम्हाला रेझोनेट होऊ दे. आयुष्यात येणाऱ्या काळात तुम्हाला सुख, समृद्धी, शांतता आणि भरभराटी मिळू लाभू दे. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Thank you.